शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी नंदुरबार यांना तहसीलदार अक्कलकुवा विनायक घुमरे व पोलीस निरीक्षक सारंग नवलकर यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की जनसुरक्षा कायदा रद्द होणे गरजेचे आहे. शासनाने जनविरोधी, घटनाविरोधी लोकशाही जनसुरक्षा कायदा तयार केलेला आहे. या कायद्यामुळे जनता संकटात येण्याचे दिसून येत आहे. जनसुरक्षा कायदा हा एक अजामीनपात्र व प्र प्रतिबंधात्मक कायदा आहे. या कायद्यानुसार जर सरकारला वाटत असेल की एखादी व्यक्ती सार्वजनिक सुव्यवस्थेसाठी किंवा राष्ट्रीय सुरक्षेसाठी धोका आहे, तर त्या व्यक्तीला कोणत्याही आरोपाशिवाय ताबडतोब ताब्यात घेतले जाऊ शकते. म्हणून हा कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा. शासनाने याची दखल घेणे गरजेचे आहे, अन्यथा शिवसेना पक्षातर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा उपप्रमुख कृष्णचंद्र सिंह राणा, तालुका प्रमुख रमेश पाडवी, उपतालुका प्रमुख सुलतान पाडवी, शिवसैनिक जितेंद्र चव्हाण, संतोष वसावे, कालुसिंग वसावे, सीता पाडवी, शांतीलाल पाडवी, राहुल वळवी, शरद वळवी, मुंड्या व पाडवी, शांताराम वळवी, केसरसिंग वसावे यांनी तहसीलदार अक्कलकुवा व पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिलेले आहेत. Chandrakant Chavan, SHREEJI news twenty four, Akkalkuwa.
Maharashtra शासनाने जे जनविरोधी, घटनाविरोधी आणि लोकशाही जनसुरक्षा कायदा तयार केलेला आहे, त्या कायद्यानुसार जनता संकटात येऊ शकते, तरी हा कायदा रद्द व्हावे असा निवेदन जन आंदोलन आम्ही केले आहे. हा कायदा अगर रद्द न झाल्यास आम्ही पुढे तीव्र आंदोलन करू. होणाऱ्या परिणामास शासन हा जबाबदार असेल. जय महाराष्ट्र.
सर्वांना जय महाराष्ट्र. आपला आपल्या महाराष्ट्र राज्यात राज्य शासनाने आपल्या महाराष्ट्र राज्याच्या जनतेवर जो जनविरोधी, घटनाविरोधी, आ,
लोकशाही.
लोकशाही हक्क नाकारणारा जनसुरक्षा कायदा आ, बसवला आहे, तो कायदा तात्कालिक रद्द करावा असे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने अक्कलकुवा तहसीलदार कार्यालय येथे सर्व शिवसेना पदाधिकारीच्या उपस्थितीत सर्वांच्या हस्ते निवेदन देण्यात येते की जो जनसुरक्षा हा कायदा रद्द झाला नाही तर आम्ही येणाऱ्या दिवसात तीव्र स्वरूपात आंदोलन करणार.